भिकाऱ्यांच्या वाढत्या त्रासामुळे शहरातील रहिवासी त्रस्त आहेत भिकाऱ्यांच्या वाढीमुळे स्थानिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी असून या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांकडून त्वरित कारवाईची मागणी होत आहे

आम्ही दोन फावटी चित्तले इतके खर्च करपाक एवरीडे बियर आणि एवरीडे डे बिर्याणी तेंची जेवण सो तेंका जे फुकट जेवण येतात पैसो आम्ही जे दितात ते पैसे सगळे एका सोऱ्याक आणि इलिगल एक्टिव्हिटीज येतात सर फाटल्यान लास्ट टाइम सर एक्झिबिशन थंयसर आसले एक बुडगिनी समोर तेव्हा माझ्या फ्रेंडाचं मोबाईल चोरी केलो हांगासर आम्ही कंप्लेन सुद्धा केली पण आमक डाऊट मारलो की थंयसर आसतले म्हणून कारण त्यांच्या फाटल्यान दोन लहान भुरगीं भोवताली भितून थंयसर ते झोपडेनी थंयसर गेले थंयसर मोबाईल मेळो आमक

दोन्ही साईडच्या लिगली आणि हातून पण हे करतं कियां दोरपासारखं जावं ना आजची मिटींग ही आम्ही आपली किंवा आता पावस सुरवात झाला आणि साधारण असं दिसता की पावसाचे टायमार चोरी बिरे वाढात म्हणे ह खूपशी शॉपांनी त्यांच्या खात्री त्यांच्याकडे एक मिटींग दंचे प्रश्न किती असा ते आम्ही समजून घेऊन आणि सहकार्या एक्सपेक्टेशन आज्या खात डिस्कशन झाले त्या डिस्कशन त्यांनी त्यांच्या सैडिच्या त्यांच्यानी आपली बाजू ती मांडली आमचेकडे आणि आम्ही त्यांना कडल्यान आमकां किती एक्सपेक्टेशन आसा ह्यो दोन्ही गोश्टीची एक्सचेंज झाली आणि तिथून मागीर आम्ही त्यांना सांगलें की आम्ही एक ती एडवायजरीन आणि कडल्यान आमी तुमी तुम्ही किती प्रिकॉशन घेऊन जातून बरवून देतले तुम्हाला तितून तिथून प्रत्येक एडवायजरी प्रत्येक मनशाक मेळटली शॉपकाराक आणि तिथून डिवायस बी पी आय आणि बीट स्टाफाचा जो बीटचा पी एस आय आणि हवालदारांनी कोण स्टाफ त्यांचे नाव आणि मोबाईल नंबर मेटले जेणेकरून जर इमिजिएटली गरज पडली तर तुम्ही इमिजिएटली कॉन्टेक्ट करू शकता याचे आजच्या ठरला सरान ठरला सरां ब्रीफ केला सो बेजिकली पॉईंट असं इंका आपोव की आमका दिसता की खैतरी आम्ही आमचे पेट्रोलिंग आणि आणि कमी पडतं म्हणून सो या एसोसिएशना आपण कळ की ज्या आमकां कितें तरी डिफिकल्टीज त्यांच्या फेस करता आम्ही फेस आमी ओवरकम करू शकता सो आता जे इशूज हा तेंच्यांनी मांडले सो तिथून प्रत्यक्ष लक्ष लग घालता इवन जे आमी जे आम्ही थोडे त्यांना पॉईंट रेज केल्या सो तुरुंग ते एग्री झाल्या सो त्या प्रमाणे आमकां दिसता की फुडल्या हातून इंटेन्सिव्ह पेट्रोलिंग मार्केटान असतं आणि जे प्रश्न आहा जे रिगार्डिंग ते बॅगॉग्स आणि हे ते एक कन्क्लुजन येतले म्हणून आम्ही त्यांना सांगले की बेसिकली पुलीस पेट्रोलिंग प्रॉमिस केला की शुक्रार दिस ती पोलीस पेट्रोलिंग चढ करतले आणि बेसिकली सिव्हिल पेट्रोल पुलीस चढ असले रातचे जे कोण थोडं निघतात ते दुकानाच्या फुडल्यान त्यांचे इंटेन्शन किती असं ते खबर असंचे एक ड्रायव्ह घेऊन रात आठांक सुमारे सगळे बंद झाल्या उपरांत वचून धाडून धाकतले असे प्रॉमिस केलं त्यांनी आणि सेकंड ते पूल ते भिकारी बिकारी एवढे बेवटेन तरी मागून भोवतात पण तांचेरूय एक्शन घेतले प्लस थोडे ते प्रॉस्टिट्युशन जे चलतं बद्दलूय एक्शन घेता म्हणून सांगतात आणि एज ज्वेलर्स असोसिएशन आमकां त्यांनी फाटल्या दिसांनी रिक्वेस्ट केलं की एक गनमॅन दवरपा खातीर केस थंय घाल म्हणून सो आम्ही तो एक रेडी आसा पहिलं आम्ही म्युन्सिपलिटी वचं चेअरपर्सनाकडे उलयले सीओकडे उलले आणि तिने प्रॉमिस केला की आम्हाला एक जागो थोडा लोकेट करता ज्या आम्ही थं क्युअर बॉक्स दोतले आणि तातून भीत आमचं थं एक उभं असतो आणि प्लस आमके रिक्वेस्ट केला की एक चार तुम्ही सी सी टी व्ही कॅमेरा घालचे कारण म्युन्सिपालिटीन जे घातिल्ले ते मार्केटात जे सी सी टी व्ही कॅमेरा असतात ते चलता का त्याच्याबद्दल माक आयडिया ना तो एक कॅमेरा घालत्या आणि प्रॉमिस केला की कमिटीकडे उलय आणि प्रिव्हेशन करता नोटीसांनी येऊना राताटी गेलो पण आता साधारण सांगा एक वर्ष तीनशे पासष्ट दीस आण किले दिस चलय जातात तीनशे पासष्ट दिसांनी धरून धरून असेल